नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. राज्याचे ज्येष्ठ मंत्री आणि ओबीसींचे नेते, महाराष्ट्राचे फायरब्रँड नेते छगन भुजबळ यांच्या हृदयावर शस्त्रक्रिया करण्यात आली. आज हार्ट सर्जरी झाली आहे छगन भुजबळांवर. छगन भुजबळ म्हणजे महाराष्ट्राचा वाघ, ओबीसींचा वाघ, या वाघावर आज हार्ट सर्जरी करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी भुजबळांच्या छातीत दुखत होतं, त्यामुळे त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांची प्रकृती ठीक आहे असं सांगण्यात येत होतं. गेल्या आठवड्यात छगन भुजबळ मंत्रिमंडळाच्या बैठकीलाही आले होते. मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी भाग घेतला. आपल्या मंत्रालयाच्या कामकाजातही ते सहभागी होते. त्यांनी काही सूचनाही केल्या काही. आणि कामकाज आटोपल्यावर त्यांच्या छातीत दुखायला लागलं, त्यामुळे त्यांना तातडीने जसलोक रुग्णालयात, मुंबईमध्ये, मुंबईच्या जसलोक रुग्णालयात भरती करण्यात आलं. त्यानंतर म्हणजे ही गोष्ट मंगळवारची. त्यानंतर त्यांची प्रकृती ठीक आहे असं सांगण्यात येत होतं. पण आज अचानक बातमी आली आहे की त्यांच्यावर त्यांच्या हार्टवर त्यांच्यावर हृदय शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. त्यांची तब्येत स्थिर आहे. एशियन हार्ट इन्स्टिट्यूट इथं विख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रमाकांत पांडा यांच्या मार्गदर्शनाखाली हे ऑपरेशन झालं आहे. रमाकांत पांडा हे हार्टचे हार्ट या विषयातले जागतिक कीर्तीचे तज्ज्ञ आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे ऑपरेशन झालं, हे महत्त्वाचं आहे. सध्या भुजबळांची तब्येत स्थिर आहे, परंतु काही दिवस डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिला आहे. अर्थात ते हार्टचं ऑपरेशन झालं आहे, नाजूक ऑपरेशन, काही दिवस नक्की त्यांना विश्रांती घ्यावी लागेल. आणखी काही दिवस म्हणजे पुढील सूचनेपर्यंत, म्हणजे डॉक्टर जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत भुजबळांना कोणी भेटू नये. काही दिवस ते ते भेटूच शकणार नाही कोणाला.
तर ही म्हणजे भुजबळ म्हणजे गेल्या मंगळवारी एकदम ठणठणीत वाटत होते. सरकारने मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटमध्ये हैदराबाद गॅझेटचा फायदा मराठा समाजाला दे देण्याचा आणि त्या त्या हिशोबाने त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जो निर्णय घेतला आहे आणि तो जो जी आर आहे हा निर्णय घेणारा, त्या जी आरच्या विरुद्धात छगन भुजबळ यांनी आवाज उठ उठवला आहे. गेल्या महिना दोन महिने छगन भुजबळ यावर सातत्याने आवाज उठवत होते. म्हणजे हा जो जी आर आहे म्हणजे कुणबी प्रमाणपत्र देणारा मराठ्यांना, त्याच्या विरुद्ध न्यायालयात जाण्याची त्यांनी तयारी चालवली होती. ओबीसी समाजाच्या मेळाव्यात ते भाषणही करत होते. म्हणजे मोठीच आघाडी भुजबळांनी उघडली होती असं दिसतंय. इकडे मंत्रालयाचं कामकाज, इकडे ओबीसी म्हणजे ओबीसीचं नेतृत्व, अशा दुहेरी जबाबदाऱ्या वाढल्यामुळे कदाचित त्यांना ते टेन्शन आलं असावं आणि त्यातून त्यांची तब्येत बिघडली असावी असं दिसतंय कोणते. पण त्यांच्या तब्येतीत आराम पडो, ते तातडीने म्हणजे लवकरात लवकर ते बाहेर येऊ आणि महाराष्ट्राला मार्गदर्शन करू हीच प्रार्थना करूया आपण. नमस्कार.